मिसळपाव खाण्यासाठी आता बाहेर जाण्याची गरज नाही, घरच्या घरी बनवूया मिसळपाव. नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आपल्यासाठी घेऊन आले खास अशी रेसिपी, ती म्हणजे झणझणीत मिसळपाव. तर मी इथं मिसळपाव रेसिपीची काही तयारी करून घेतली. चला तर आपण व्हिडिओला वेळ न लावता लगेच मिसळपाव बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतली मटकी. मटकीला आपल्या इथं छान अशी मोड आलेली आहे आणि मटकी मी इथं स्वच्छ धुवून घेतली. तर मी गॅसवरती इथं पॅन ठेवून घेतला आहे आणि त्यावरती घालून घेऊया आपण तेल. त्यानंतर मी इथं घातली अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरा. त्यानंतर घेतले मी इथं दोन ते तीन पाकळी लसणाच्या. लसूण मी इथं दरदर असा कुटून घेतला आहे आणि आता तो आपण या फोडणीमध्ये घालून घेतला आहे. यासोबतच आपण घालून घेऊया तीन ते चार कढीपत्त्याचे पानं, ते पण आपण या फोडणीत घालून घ्यायचे आणि नंतर आपली भिजवलेली मटकी. तर मटकीमध्ये आता आपण इथं घालून घेऊया अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि ही मटकी हळदी पावडर सगळं आपण इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं परतून पण घ्यायचं. त्यानंतर यात घालून घेऊया आपण अर्धा चमचा इथं मीठ. मीठ घातल्यानंतर आपण यासोबत घालून घेणार आहोत पाणी. पाणी मी इथं दोन ग्लास घालून घेतलं आहे आणि आता आपण इथं मटकीवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. मटकी आपल्याला अशी छान अशी इथं शिजून घ्यायची. आता आपण करूया रश्श्याची तयारी. तर रस्सा बनवण्यासाठी मी इथं काही साहित्य घेतलं आहे. त्या साहित्यामध्ये मी इथं घेतलं आहे अक्का धने, सुक्कं खो किसलेलं खोबरं, एक चमचा तीळ, एक चमचा खसखस आणि काही खडे मसाले. त्यानंतर मी इथं घेतलं आहे टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि काही कोथिंबीर घेतली आहे. तर आपल्याला हा मसाला इथं भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवरती मी इथं तवा ठेवून घेतला आहे आणि तव्यावरती हे आपले खडे मसाले, धने, तीळ सगळं घालून घेतलं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हा मसाला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. छान खमंग मसाला भाजला की आपण याला काढून घेऊया. मस्त असा आपल्या इथं मसाला भाजून झाला आहे. आता हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. सर्व मसाला प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर तव्यावरती मी इथं थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे आपला कट केलेला कांदा. तर कांद्याचे स्लाईस मी इथं बारीकच कट केले, ज्याने आपला कांदा इथं पटकन भाजेल. हा कांदा पण आपल्याला रंग बदलेपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा आपला इथं रंग बदलला आहे, तुम्ही बघू शकता लालसर असा रंग आपल्या कांद्याला आला आहे. यात आपण घालून घेऊया कापलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला इथं छान असा भाजून घ्यायचा आहे.
जेणेकरून टोमॅटोमध्ये आंबट पाणी तर जळून जाईल आणि टोमॅटो मस्त असा भाजल. त्यानंतर मी इथं घालून घेतलं आहे अद्रक आणि लसूण, हे पण आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अद्रक लसूण भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत आपण किस केलेलं सुकं खोबरं. तर सुकं खोबरं मी इथं तव्यावरती घालून घेतलं आहे आणि हे पण आपल्याला यासोबत आता मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरती मी हे सर्व मसाले इथं व्यवस्थित भाजून घेतले. बघू शकता तुम्ही, छान असे आपले पूर्ण मसाला इथं भाजून झाला आहे. गॅस आता मी इथं बंद करून टाकला आहे आणि आता आपल्याला वाटायचा आहे मसाला. तर त्यासाठी मी इथं घेतलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा भाजलेला खडा मसाला पहिले वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित बारीक होईल. पूर्ण मसाला एकसोबत वाटल्यावरती खडे मसाले बारीक होत नाही, म्हणून मी हा मसाला पहिले थोडासा दरदरासा वाटून घेतला आहे. आणि आता यामध्ये आपण घालून घेऊया आपला भाजलेला कांदा टोमॅटोचा मसाला. तर कांदा टोमॅटोचा मसाला मी तो पूर्ण काढून घेतला आहे आणि हा आपल्याला थंड व्हायला साईडला ठेवून घेणे. त्या पहिले मी इथं घालून घेतले कोथिंबीर. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आपण हा मसाला साईडला ठेवून घेऊया आणि आता चालूया आपल्या मटकीकडे. तर आता आपण इथं बघणार आहोत की मटकी आपली शिजली आहे की नाही, आपण हे चेक करून बघूया. तर मटकी मी इथं एक चमच्यामध्ये घेतली आहे आणि मटकी चेक केली. मटकी आपली छान अशी इथं शिजली आहे. आता मी इथं शेगडी बंद करणार आहे आणि मटकीवरती आपण इथं झाकण ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण वाटून घेऊया मसाला. तर मसाला पण मी इथं आता लगेच असं वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये आणि तुम्ही बघू शकता छान मस्त असा आपला मसाला इथं वाटून झाला आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मीडियम साईजचा मी इथं मसाला व्यवस्थित असा वाटून घेतला आहे. मसाल्यामध्ये मी वाटता वेळेस पाणी बिलकुल घातलं नाही. आता आपण करूया रस्सा फोडणीची तयारी. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये आपण इथं दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण वाटलेला मसाला वाटलेला मसाला आपल्याला पूर्ण घालून घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण मसाला आपला एकसोबत व्यवस्थित शिजला जाईल. भांड्यामध्ये मी बिलकुलही मसाला ठेवला नाही आणि हा मसाला तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनटं छान असा शिजून घ्यायचा आहे. छान मसाला शिजला की भाजीचा रंग पण खूप छान होतो. आता यामध्ये आपण मसाला घालून घेऊया. तर मसाले मी कुठलेही मसाले घातले नाही. कश्मीरी लाल मिरची पावडर मी तर दोन चमचे घालून घ्यायचं, ते आपण आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचे. तीन ते चार जणांसाठी मी इथं हा मिसळपाव बनवणार आहे, त्यासाठी मी इथं दोन चमचे मसाला घालून घेतला आहे काश्मीरी. आता हा मसाला पण आपल्याला यात व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला शिजला की छान असा आपल्या रश्श्याला तरी येते. आता मी इथं शिजवलेली मटकी मसाल्यामध्ये घालून घेणार आहे.
पूर्ण मटकी आपल्याला इथं घालून घ्यायची आहे आणि आपला रस्सा घट्ट पातळ ते आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेतला आहे आणि यामध्ये आणखी पाण्याची गरज आहे, त्यामुळं मी इथं थोडंसं आणखी पाणी घालून घेणार आहे. तर पाणी मी इथं गरम करूनच घातले, जेणेकरून आपल्या रश्श्याला छान अशी तरी येईल, त्यामुळं गरम पाणी घालून घ्यायचं. मसाला आपला आता इथं व्यवस्थित मिक्स करून घेतला. मस्त असा कलर आला आहे रश्श्याला आणि घट्ट पातळ पण बघू शकता तुम्ही, छान झाला आहे. आणि यामध्ये आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ. आता यावरती आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं छान उकळी काढून घ्यायचं, जेणेकरून आपला रस्सा मस्त शिजेल आणि चविष्ट पण लागेल. दोन ते तीन मिनटं झाले, आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया. रस्सा आपला मस्त शिजला आहे आणि कलर पण मस्त बदलला आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान अशी तरी आली. आता आपण लगेच करूया पाव भाजण्याची तयारी. तर मी इथं शेगडीवरती पॅन ठेवून घेतलं आहे. पॅनला व्यवस्थित असं बटर लावून घेतलं आहे. बटरमध्ये पाव भाजले तर खूपच छान लागतात. दोन्ही साईडला आपल्याला पाव इथं व्यवस्थित भाजून घ्यायचे. आलट पलट करत आपल्याला पाव मस्त असे शेकून घ्यायचे. खुसखुशीत मी इथं पाव भाजून घेतले. मस्त असा पावला पण वरतून कलर आला आहे. बटर लावल्याने पावही खूप टेस्टी लागतात. आपले इथं पाव भाजून झाले. आता हे पाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी एका प्लेटमध्ये हे पाव काढून घेऊ लागले. असेच आपल्याला सर्व पाव इथं भाजून घ्यायचे आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर चला आपण रस्सा बघूया. रस्सा आणखी मी इथं शिजू दिला आहे, मस्त शिजून झाला आहे. त्यावरती हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि खूप छान अशी तरी पण आली. तर एका प्लेटमध्ये मी इथं पाव, लिंबू, कापलेला कांदा आणि बारीक कट केलेला कांदा पण घेतला आहे सोबत खायला. आणि आता प्लेटमध्ये इथं आपला रस्सा काढून घेऊया. तर मिसळपाव मी इथं प्लेटमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये आपल्याला मिसळपावचे शेव घालून घ्यायचे. खूप सारे मी इथं शेव घालून घेतले. यावरती आपण परत आणखी आता रस्सा घालून घेणार आहोत. आता यावरती आपण घालून घ्यायचे कापलेली थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर आपण याच्यावरती कांदा घालून घेतला की खूप छान असे आपली मिसळपाव तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.